हे आम्हा महानुभाव पंथासाठी एक भूषण आहे. त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवूया. शाहिरांना विनंती आहे, आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
आदरणीय पूजनीय श्रद्धेय आचार्य प्रवर कुरुंदा निवासी श्री मोठे बाबा दंडवत प्रणाम. आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर बोराळा आश्रमचे संचालक श्री मोठे बाबाजी दंडवत प्रणाम. सर्वच आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर बाबा मंडळींना दंडवत प्रणाम. उपस्थित सर्वांना दंडवत प्रणाम. तर शाहीर म्हणून ओळख दिलेली आहे. आता शाहिरीचा झटका घेतो बाबा, शाहिरीचाच नमुना सादर केला मी. तुम्ही सगळ्यांनी गद्यामध्ये सादर केलं आपले विचार, मी पद्यात वापरतो. आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर महंत शिदोरी बाबा यांचे चरणी दंडवत प्रणाम करून चला हो बोराळा जाऊ, चला हो बोराळा जाऊ, शिदोरी मार्गाची भेट घेऊ. चला हो बोराळा जाऊ, शिदोरी मार्गाची भेट घेऊ. बोराळा गाव भाग्यवान, बोराळा गाव भाग्यवान, शिदोरी मार्गाचं आगमन. सेवा भाव मनी ठेवू, सेवा भाव मनी ठेवू, शिदोरी मार्गाची भेट घेऊ. चला हो बोराळा जाऊ, शिदोरी मार्गाची भेट घेऊ. मुनी बाबाची रसाळवाणी. दरवर्षी चरित्र सांगत गेले बाबा, मी रात्री येत गेलं दिसत नसल्यामुळे, पण घरी मला कळत गेलं बाबांनी आज काय सांगितलं, आज भंडारे काय सांगितले, आज पाई सांगितला, आज झोगलिया सांगितला. बाबा गैबून जातात, ऐकत होतो मी. मुनी बाबाची रसाळवाणी, ईश चरित्र पडे कानी. चार दिन सन्निधानी राहू, चार दिन सन्निधानी राहू, शिदोरी मार्गाची भेट घेऊ. चला हो बोराळा जाऊ, शिदोरी मार्गाची भेट घेऊ. शिदोरी मार्गास निरोप देण्या, शिदोरी मार्गास निरोप देण्या, पदरी थोडस पुण्य घेण्या, पदरी पुण्य पाडून घेण्या.
हो, आता प्रवचन करायचं, प्रवचन करायचं ना आता. हम्म, तर लगेच
लागला शाहीर गाणे गाऊ, लागला शाहीर गाणे गाऊ, सोहळा डोळा भरून पाहू, चला हो बोराळा जाऊ, सोहळा डोळा भरून पाहू. दंडवत दंडवत दंडवत.
दंड प्रणाम, दंड प्रणाम, दंड प्रणाम. बोलता का बापा संड?
धन्यवाद शाहीर. कारण तुमचं दीक्षेचं नाव अजून काही आम्ही विसरून गेलो, पण शाहीर हे नाव आम्ही कधीच विसरू शकत नाही. त्याबद्दल क्षमा. सुंदर असं काव्य शाहिरांनी आपल्या कल्पनेतून या ठिकाणी सादर केलेलं आहे. यानंतर या आश्रमाचे संचालक, व्यवस्थापक,
सतर्क करा. सफा प्रवचन करायचंय काही नाही.
संपूर्ण महाराष्ट्रभर परिभ्रमण करत करत नांदेड जिल्ह्यातून आपल्या बोराळा नगरीमध्ये या दहा दिवसापासून वास्तव्यास असलेले आणि आज हा मार्ग इथून परतीच्या प्रवासाला जात आहे, पुढील मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहे. तर बाबां आपले मनोगत व्यक्त करतील असे मी बाबांना ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
हल ज्या नामे पृथ्वी समोळ तरले ते नाम वाचे वसो. ज्या रूपे सागरात्मजा समजले ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणिकालिया स्पर्शिला तो पाद भाळी वसो. ज्या हस्ते श्री गोवर्धन उचलिला तो हस्त माथा वसो, तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की. दंडवत प्रणाम. परमपूजनीय परम महंत आचार्य परवर कुरुंदा निवासी असणारे बाबाजी, बाबाजींच्या पदकमले नतमस्तक होतो. परमपूजनीय परम महंत आचार्य प्रवर श्री बोराळा निवासी मोतीवाले बाबाजी, यांच्या पदकमली नतमस्तक होतो व तसेच आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सर्व संत महंत परमपूजनीय परमहंत श्री नवगावकर बाबाजी, परमपूजनीय परमहंत श्री शिवराज बाबाजी, वसमत परमपूजनीय परमहंत आपले नवे मोतीवाले बाबाजी व तसेच सर्व भेंडेगावचे बाबाजी, आपले सत्संग करणारे बाबाजी या ठिकाणी सर्वच उपस्थित आहेत. सर्व संतगणांना दंडवत करून व सर्व वासनिक उपदेशी यांना दंडवत आहे. मित्रांनो, ही शिदोरी आपल्याला बाबाजींनी अतिशय महत्त्वाची सांगितली, जे आपल्याला प्रवासात लागते. पण प्रवास तो कोणता? क्या प्रवास तो कोणता? जन्मरूप चक्रातून मुक्त व्हायचा. आणि म्हणून जी आपण शिदोरी तयार करतो ती आपली शिदोरी संपून जाते. पण ज्ञानरूपी शिदोरी जर तुमच्या कंठात तुम्ही ठेवली तर विद्या कंठस्थ भूषणम, तुम्हाला ती विद्या तुम्हाला त्या परब्रह्म परमेश्वराकडे नेऊन घालते. ती महत्त्वाची शिदोरी आपल्या कंठात पाहिजे. आणि म्हणून सर्व मार्गमंडळी मेळे ज्यावेळेस फिरस्ती राहायचे त्यावेळेस सर्व शिदोरी कंठस्थ करायचे. मग गीता असो, सूत्रपाठ असो, स्थळपोथी असो, असे हे कंठस्थ करणारे विद्या कंठामध्ये ज्यांच्या आहे असे हे आपले आचार्य प्रवर सर्व संत महंत या ठिकाणी आहेत. अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी आपण सर्वजणांनी हा कार्यक्रम साजरा केला. मित्रांनो, खूप काही बोलायचं असतं पण आपण आता बोलून घेतलेलं आहे आणि ज्यांच्या कंठामध्ये विद्या आहे त्यांच्याकडनं आपल्याला आज ऐकायचं होतं आणि म्हणून आपण ते ऐकलेलं आहे. आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले लिमगावला पोथी आहे बाबाजींची, तेही बाबाजी आपल्या आपल्याला लाभले आणि म्हणून खूप असं सुंदर असं व्याख्यान त्यांनीही या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, नाही ज्ञानेन सदृश्यम पवित्रमिह विद्यते. या ज्ञानासारखी एकही गोष्ट अशी नाहीये की ती माणसाला पवित्र करून टाकते. आणि म्हणून ज्ञान हे माणसाला पवित्र करतं. अपवित्र माणूस पवित्र होतो केव्हा? ज्ञान ग्रहण केल्यानंतर. जोपर्यंत माणूस अपवित्र असतो तोपर्यंत माणूस ज्ञानरूपी आपलं ज्ञानामृत आपल्या हृदयात घेत नाही. आणि म्हणून आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताने भंडाऱ्याला जाऊन पवित्र केलं जे ज्ञान, त्या ठिकाणी भंडाऱ्याकाराचं हृदयामधलं अज्ञान गदळत्व बाजूला केलं आणि त्या ठिकाणी आपलं रोपटं लावलं. ती ज्ञानमय शिदोरी त्या भंडारेकाराला दिली आणि त्यांना मांडी भेटली. अशा प्रकारे आपल्यालाही मांडी भेटली पाहिजे, आपल्यालाही ज्ञान झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण ज्ञान ग्रहण करून भंडाऱ्या भंडारेकार सारखं आपण आचरण केलं पाहिजे.
जो आचरणावर दृढ आहे, आचरण करतो, आचरित त्याचा धर्म आहे, आणि जो आचार करतो त्याची सेवा आहे. आणि म्हणून स्वतः सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भंडारेकाराची धोत्री धुतली. मित्रांनो, आपण शिदोरी तयार करून करून खातो, आपण आपल्या लेकरांनाही खाऊ घालतो. शेवटी जेव्हा आपली अवस्था बिकट होती तेव्हा आपली शिदोरी सोडून आपल्याला खाऊ घालायला आपले लेकरं बाळ नातू नाती रिकामे नसतात. आणि म्हणून आपलं जीवन कशा प्रकारे अर्पण करायचं आहे आणि त्या जन्मरूप मरणातून कसं मुक्त व्हायचं हे बाबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हा प्रवास आहे मित्रांनो. या प्रवासामध्ये ज्ञानरूपी शिदोरी आपल्या सोबत ठेवा, आपल्या हृदयात ठेवा. जर समजा तुम्ही ही ज्ञानरूपी शिदोरी आपल्या हृदयात ठेवली तर आपल्या अंतःकरणामध्ये जे काही गदळत्व आहे, जसं नागदेव आचार्यांच्या ठिकाणी सप्त दुर्व्यसनाचं गदळत्व होतं, पण जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंताचे शिष्य दादोस यांच्याकडनं सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान असं नाव ऐकण्यात आलं, भंडारेकार नागदेव आचार्यांनी नुसतं नाव ऐकलं ना दादोसाकडनं श्री चक्रधर नामे वेद, नामाने वेद निर्माण झाला आणि नागदेव आचार्यांना त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची आवडी निष्पन्न झाली. नागदेव आचार्य म्हणत होते की तुमच्याकडनं आनंद होतो. त्यावेळेस दादोसाने सांगितलं की आमच्याकडनं कधी आनंद होईलही नाहीही, पण आमचे गुरु जे आहेत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ते मात्र नक्कीच तुम्हाला आनंदाला पात्र करतील. आणि लगेच नाम उच्चारला आणि नामामुळं वेद झाला आणि वेदामुळं त्या ठिकाणी असलेलं जे गवत आहे, जे काशा आहेत, जे दुर्गुण आहेत ते सरकन दिशी बाजूला झालं. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे विचार ऐकल्यामुळं नागदेव आचार्य त्या ठिकाणी तटकन उठले आणि आपल्या दादोसाला क्षमा मागायला लागले, तुम्ही आमच्या झोपडीमध्ये जेवायला चला. आणि म्हणून जेवण्यासाठी बोलवतात तर घोंगडी हातात घेतात, कमंडलू हातात घेतात, दंडू हातात घेतात आणि आपल्या आबाईसाकडे आणतात. आबाईसा या ठिकाणी राहते, त्या ठिकाणी तिच्यावाल्या दोन मुली, एक उमाईसा एक महादाईसा, त्यांच्याविषयी याच्या मनामध्ये काहीतरी संशय आला होता आणि म्हणून तो तलवार घेऊन आला होता. ती तलवारही हातातली गळून पडली, सप्तदुर्व्यसनही टाकून दिले आणि सोबत भोजनाला बसले. भोजनाला बसल्यानंतर नागदेवाचार्यांनी प्रश्न केला, आपल्याला सिन्नर या ठिकाणी कधी जायचं आहे, स्वामींची कधी भेट घ्यायची आहे? अशा प्रकारे स्वामींची भेट घेण्याचं ठरलं. सगळी मंडळी सिन्नर या ठिकाणी भेट घ्यायला जाते आणि भेट घेतल्यानंतर महादाईसा आणि उमाईसा भेटायला आधी जातात, कारण स्वामींचा वेध लागलेला असतो आणि वेध लागल्यामुळं त्यांना आधी लवकर भेटायचं असतं.
आणि स्वामी त्या ठिकाणी उभे असतात, शतपावली करत असतात, स्वामींना भेटून जातात आणि म्हणतात, महाराज आम्ही त्र्यंबकाला जाणारे आहोत, सांगू नका आम्ही त्यांच्या आधी भेटायला तुम्हाला आलो आहोत, कारण तुमचा वेध आम्हाला एवढा लागला होता की तुम्हाला आम्हाला बघायचं होतं. आणि म्हणून लगेच जाऊन पुन्हा बाहेर जाऊन बसले आणि ते बाजार करून आले, सगळेजण त्या ठिकाणी घेऊन आले, विडा अवसर वगैरे. नागदेव आचार्य महादय नागदेव आचार्य आणि आबाईसा आणि नाग दादोस या ठिकाणी पोहोचून आले, देवाला दंडवत घातला त्या ठिकाणी आल्यानंतर. आणि मग दंडवत घातल्यानंतर प्रसाद देत होते आपल्या श्रीमुखीचा, आणि तो प्रसाद देत असताना तो प्रसाद दादोसाने घेतला आणि खाल्ला. परंतु त्यावेळेस नागदेव आचार्याने हात पुढे केला आणि म्हटलं मलाही द्या. दादोसाने हात आखडायला लावला, म्हणे खाऊ नको, न जाणो देव कोण आहेत, ते आमचे गुरु आहेत म्हणून आम्ही खातो, असा प्रकार झाला. आणि मग नागदेवाचार्याने मनामध्ये विचार केला, असे कित्येक लोकांचे उष्टे मी खाल्लेले आहेत, या देवाचं उष्ट खाल्ल्याने मला काय होणार आहे. आणि मग त्या क्षणी तो तांबूळ नागदेव आचार्याने ग्रहण केला आणि स्थिती झाली आवडी संचरली, येथच राहावे ऐसे हो लागले. बस नागदेवाचार्य म्हणतात मला तर देवाजवळ राहायचं आहे, मी सप्तदुर्व्यसन टाकून देणार, काही सोबत ठेवणार नाही. आणि तोच प्रकार घडला. आणि दादोस आपल्या आबाईसाला सांगायला लागला, नागदेव मार्गात राहायच्या मागा आहे, तुझी कुळवाडी कोण करणार, शेती कोण करणार, हा मार्गात राहणार आहे, कदाचित दीक्षाही घेणार आहे. तसाच प्रकार झाला. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि सहाव्यामध्ये बोध झाला आणि सातव्यामध्ये अनुसरण झालं. अनुसरण झालं आणि मग त्यावेळेस देव म्हणतात कसं करायचंय, घरी जायचंय का इथं थांबायचंय? कारण ते जाई करत होते. सहा भेटी झाल्या, ई आणि जाय, आगे रेगे माणूस करत असतो, बघत असतो मार्गात जमतं का नाही, आणि त्या हिशोबाने आपण ते करत असतो. त्या ठिकाणी देवाने सांगितलं, काढा भाकेचे पोखळ, सांगा दीक्षा घेणार का नाही. आणि मग त्या ठिकाणी पोफळ मागितलं, नाहीतर मग चला तुमचा संघात दूर चाललेला आहे, तुमची आई चाललेली आहे, दादोस चाललेला आहे, तिकडं जायचंय का इकडं थांबायचंय, तिकडे शिदोरी पाहिजे का इकडे पाहिजे, कोणती पाहिजे ते सांगा. आता गेल्यानंतर पुन्हा यायचं नाही, सांगा, नाही तर आणा इकडे पोफळ, चला अनुसरा का नाही. आणि मग त्यावेळेस विचार केला, घरी जावा तर अविद्या है ना, दादोस जावा तर अनु अनिष्ट, कुठं जावा. आणि देवाला आता जर सोडून गेलं तर देव कदाचित पुन्हा येऊ देणार की नाही. तसाच प्रकार आहे मित्रांनो, आता जर आपण देवाला ओळखला आणि देवाला अनुसरलो नाही तर पुन्हा असा हा संत महंताचा देवाचा योग येईल का नाही हा भरवसा नाही मित्रांनो. आणि म्हणून नागदेवाचार्याने विचार केला, म्हणे महाराज तुम्ही म्हणता तेच खरं आहे, आता बस मी आता तुम्ही म्हणणार ते करणार. आणि त्या ठिकाणी स्वामींनी त्या ठिकाणी नागदेवाचार्याला अनुसरण घडवलं.
म्हणून अनुसरले आचा देव. भानखेडीच्या डोंगरामध्ये ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी बेलापूरून उत्तरापंथी निघून गेले त्यावेळेस देवीविन काही धर्म असे? सगळं सांगितलं, देवीविन धर्म नाही, आता तुम्हा धर्म सोपी जात आहे, तुम्ही आता हा धर्म हा मार्ग सांभाळा. नागदेवाचार्य म्हणतात, देवा देवीविन काही धर्म असे? ही खूप काठी असे. रोप वाटिकेचा दृष्टांत सांगितला. आणि मग महाराज म्हणे मला काही पाहिजे नाही, मला आचारत्व पाहिजे नाही, मला महंत व्हायचं नाही, मला काही व्हायचं नाही, मला फक्त आपण पाहिजे. आणि म्हणून त्या विरहामध्ये नागदेव आचार्य भानखेडीच्या डोंगरात स्वतःला झोकून देतात. श्री चक्रधर द्यागा ऐसे म्हणून पाणी पात्र करता भिक्षा मागता. असे हे नागदेव आचार्य सप्त दुर्व्यसन आचरणारे, ज्या वेळेस स्वामींनी त्यांना वेद निर्माण केला, ज्ञान दिला, तेव्हा ते साही साथी दोस्तांनी उपटून फेकून दिले आणि स्वामींचे शिष्यत्व स्वीकारलं. इतकं स्वीकारलं, इतकं स्वीकारलं की पाचशे ब्राह्मणाचा मेळा नागदेव आचार्यांकडे जमा झाला. नाहीतर आसपासची मंडळी, पंचक्रोशीतली मंडळी नागदेव आचार्याकडे उभा राहत नव्हती, बघत नव्हती. पण ही तत्वज्ञान असं, ही शिदोरी अशी आहे मित्रांनो की नागदेव अशाला नागदेवाला इतकं निर्मळ केलं, खूप निर्मळ केलं. भानखडीच्या डोंगरामध्ये स्वतःला झोकून दिलं, जणू काही नववी अवस्था प्रगटणार आहे. महादाईसाला कळालं नागदेव के गेला असे आणि वृद्धपुरी आली असे. आणि श्री गोविंद प्रभू महाराजांना विचारलं, आम्हा नागदेयासी निरवले, नागदेया सर्वांना आपणास निरवले, नागदे केला के गेला असे. महाराज नागदेव ही सांडिले, आम्ही कुठं जायचं, कसं करायचं? आणि म्हणून श्री गोविंद महाराजांनी सांगितलं, जा भानखेडी असती. आणि मग भानखेडीला महादाईसा पोहोचले आणि विचारलं याला त्याला, खऱ्या डोरा डोंगरामध्ये काही कुपारी कपारी मध्ये सगळीकडे बघितलं, कुठं सापडणार नाही. जे शेळ्या चारणार आहे आणि ढोरं चारणार आहे, गाई चारणार आहे, पोरांना माहित होतं की इथे एक संन्यासी वैरागी या भानखडीच्या डोंगरात पडलेला आहे. तो श्री चक्रधर श्री चक्रधर म्हणत असतो. त्याच्या तोंडामध्ये आम्ही कुरुंदळे पिळत असतो. पण आजकाल आम्हाला दोन दिवस झाला दिसला नाही, पण या इतक्या वातावरणामध्ये तो होता, इतक्या परिसरात होता. भानखडी तटकन त्या ठिकाणी, भानखडीच्या डोंगरामध्ये त्या ठिकाणी पोहोचलेली आहे महादैसा. बघितलं, विचारलं, सगळीकडे सगळ्यांना विचारत आहे, काही सापडत नाहीये. पण एका रोटीच्या झाडाखाली नागदेव आचार्य पडलेले होते. पडलेले असताना अंगाला कुरुंदळे वारूळ लागलं होतं, पण नामस्मरण देवाचं चालू होतं.
म्हणून नामस्मरण खूप महत्वाचं आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी महादाईसा गेले आणि हा धर्म जागृत झाला. महादाईसाना त्या नागदेवाचार्याला पाटकुळीवर घेऊन आले. दरकोस दर मुक्काम करत रुद्रपूरला आणलं. पाच पिंपळाजवळ श्री गोविंद प्रभू महाराजांचं वास्तव्य होतं. त्या ठिकाणी आणलं आणि त्या ठिकाणी सांगितलं आपल्याला श्री गोविंद प्रभू महाराजांकडे निरवलेलं आहे, आपल्या इथं राहायचं आहे. नाही नाही श्री चक्रधरा वांचोनी कोणी, माझा देव तो श्री चक्रधरा, पण देवाने निरवलेला आहे म्हणून तुम्हाला श्री गोविंद प्रभू महाराजाकडे राहायचं आहे. अशा प्रकारे नागदेव आचार्य त्या ठिकाणी राहिले. मार्ग मेळा वाढला आणि खूप असं मग नंतर स्मृतीस्थळामध्ये व्याख्यान आलेलं आहे. अशा प्रकारे आपले सप्त दुर्व्यसन सगळे नाहीसे होऊन आपल्याला नागदेव आचार्यांचा आदर्श घ्यायचा आहे. मित्रांनो, जे काही कोणी असतील तर आपल्याला तो आदर्श आपल्या हृदयामध्ये पेरायचा आहे. तदनंतर पाचशे वेळा पाचशे भिक्षुक संत मंडळी नागदेव आचार्याकडे एकत्रित झाले. चांगल्या प्रकारे ज्ञान नागदेव आचार्याने काढलं. कधी कधी माहीम भट्ट सुद्धा नागदेव आचार्यांना विचारायला यायचे, पण नाग आपल्यातला नाग काढून, आपल्या नागातलं विष काढून, प्रपंचाचं विष काढून या नागामध्ये त्यांनी ज्ञान अमृत घोळलं होतं. आणि म्हणून जर नागदेवाचार्य कुठे भिक्षाला गेले तर श्री चक्रधर द्या असं म्हणायचे. आणि जर काही पडलेलं लेकरू वगैरे असायचं जवळ तर नागदेव आचार्यांचं नाव श्री चक्रधर असा शब्द ऐकला की रडणारे मुलं सुद्धा शांत होत होते. आणि म्हणून आपल्या विचाराने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या विचाराने, संतांच्या विचाराने सगळे शांत झाले पाहिजे, असं आपलं आचरण पाहिजे. आचरितयाचा धर्म हाच शिदोरी तुमच्याकडे असू द्या, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. नागदेवाचा नाग काढून त्या ठिकाणी नागदेव आचार्य झाला. मित्रांनो, आपल्यामध्येही काही बारीक सारीक दोष असतात, ते या नागदेव आचार्यासारखे आपल्याला सगळे काढायचे आहेत. आणि आपल्यामध्ये ही संतांची भूमी आहे, संतांचे विचार, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे विचार आपल्या हृदयामध्ये पेरायचे आहेत. आणि म्हणून आपण मोक्षाचं रोपटं आता जोपासायचं आहे. जे तुम्हाला सांगितलेलं आहे, बाबाजींनी सांगितलं गावातलं की त्याला आपण वाढवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जो कोंब फुटलेला आहे त्याला आता पाणी घालत चला, साधू संतांचं पूजन भजन करत राहा, येणेकरून ते झाड मोठं होईल, त्याला फूल येईल आणि पुढे चालून तुम्हाला मोक्ष होईल. फळ येणं म्हणजे हाच तर खरा मोक्ष आहे. जीवनामध्ये जीवन याचसाठी भेटलेलं आहे की आपल्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी भेटलेलं आहे. आणि म्हणून लीळा चरित्र वाचल्यानंतर लीळा ह्या देवाच्या असतात आणि चरित्र हे माणसाचं असतं. जर तुम्ही लीळा चरित्रातल्या पहिल्या पन्न्यातून घुसले आणि शेवटच्या पन्न्यातून निघाले की माणूस बनून निघता. आणि म्हणून देवाने सांगितलं मनुष्य मात्र होणे असावे. म्हणून माणसाचे सर्व धर्म पाळा, सर्व एकजुटीनं राहा, आपला धर्म शेवटासण्या अनन्य भक्तीनं त्या देवाला शरण जा. सर्वांनी खूप अतिशय उत्तम प्रकारे सेवा केली. सगळे या ठिकाणी आले, झटले, या शिदोरी आश्रमाची सेवा केली, खूप आनंद झाला. साधू संतांचं आगमन झालं, बाबाजीचं आगमन झालं, गावातील बाबाजींचं झालं. आणि म्हणून एवढंच मी तुम्हाला सांगतो, असाच पुन्हा पुन्हा योग यावा. बाबाजींनी सांगितलं की असाच पुन्हा पुन्हा योग यावा, सत्संग घडत राहावा. म्हणून त्या परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो की तुम्हाला असाच सत्संग घडत राहो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो, सदंग्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भवत चरित्री जळो, मन भवत चरित्री जळो.
घडो.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
बालकृष्ण महाराज की जय.
दंडवत प्रणाम.
बाबा मोती बाबा कर.
ज्यांनी सेवा केली या मंडळाला बाबाजीकडनं एक नारळ दिला जाणार आहे. परमपूजनीय परम.